नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून आत्तापासूनच विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते भावी आमदार सुधाकर घारे सोशल मीडियातून जोरदार प्रचार करताना दिसून येत आहेत. त्यामुळे फेसबुक असेल, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप ग्रुप या सोशल मीडियातून कर्जत मतदारसंघाचे भावी आमदार, आपला हक्काचा माणूस अशा प्रकारच्या सोशल मीडियातून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचार करताना दिसून येत आहेत. त्यामुळे 4 महिने असले तरी कार्यकर्ते मात्र जोशात दिसून येत आहेत. अशाच प्रकारे ठाकरे गटाचे नितीन सावंत यांचे शिवसैनिक मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरून नितीन दादा सावंत हेच आपले आमदार अशा प्रकारची बॅनरबाजी सध्या त्यांची सुरू आहे. त्यामुळे शिवसैनिक मोठ्या प्रमाणात कर्जत खालापूर मतदारसंघात सोशल मीडियातून प्रचाराला सुरुवात करताना दिसून येत आहेत. अनेक जण सोशल मीडियातून स्टेटस ठेवतायत. त्यामुळे कर्जत मतदारसंघात सध्या तरी दोघांची चर्चा सुरू आहे. VikasNama, Karjat.